सातारा इथे होणाऱ्या 99व्या अखिल भारतीय मराठी साहित्य संमेलनाचे बोधचिन्ह जे साकारलं आहे जनप्रिय हास्यचित्रकार श्री
करण्यासाठी आता खूप मोठी स्पर्धा होते आणि सर्व गोष्टींचा विचार करून साहित्य संमेलन दिलं जातं. पण 100च्या आत आपल्याला साहित्य संमेलन करणं, पूर्वी मराठी भाषा खातं होतं, पण ते फक्त एका खात्याला दुसरं खातं जोडावं अशा प्रकारे होतं. उदय सामंतांच्या काळामध्ये परिषदेचा पदाधिकारी किंवा महामंडळामध्ये काम करताना की त्यांनी खूप अतिशय प्रभावी काम केलेलं आहे. तर उदय सामंत असताना साताऱ्यात संमेलन व्हावं, त्या खात्याचे मंत्री असताना त्यांचं कदाचित आणखी प्रमोशनही होईल भविष्यामध्ये, तर तोपर्यंत आपण वाट बघायला नको असा आमचा निर्णय होता. अखिल भारतीय मराठी साहित्य भाषा मंत्री यांच्या उपस्थितच संमेलनाची मुहूर्तमेढ कार्यक्रमांची सुरू व्हावी, ती पुण्यातून व्हावी अशी आमची इच्छा होती. त्याप्रमाणे 99 100 संमेलन आहे, त्यामध्ये विक्रम सुद्धा व्हावे, कारण साताऱ्यामध्ये संमेलन होते म्हणजे विक्रम झालेच पाहिजेत अशा भावनेच्या.
ते विनोदजींनी सांगितलं की माझं प्रमोशन होईल, तेव्हा राजेंना असं विचारलं की मला कार्यक्रमाला बोलवलं की माझा कार्यक्रम करायला बोलवलं? करेक्ट कार्यक्रम. पण मला खात्री आहे की राजेंच्या नेतृत्वाखाली साताऱ्याचं साहित्य संमेलन हे महाराष्ट्रातलं अतिशय आदर्शवत असं साहित्य संमेलन ठरेल, त्याची पूर्ण खात्री एक मित्र म्हणून मला आहे. तर मिलिंदजी, मला आपल्याला विनंती करायची की पुढच्या वर्षी स्वागताध्यक्ष होण्याची संधी मला द्यावी. रत्नागिरी, रत्नागिरी देखील साहित्यिकांची भूमी आहे. रत्नागिरीमध्ये देखील अनेक कलाकार आहेत आणि असं तुम्ही समजू नये की राजकारणामध्ये कलाकार नाही. एखाद्या साहित्य संमेलनाचं स्वागताध्यक्षपद मिळाल्यानंतर किती साहित्यिक भाषण होऊ शकतं हे राजेने आता आपल्याला दाखवून दिलेलं आहे. हा एक महिन्यातला परिणाम आहे आणि त्याच्यामुळं कदाचित मिलनजी तुम्हाला माहित असेल, कलाकार हे 3 तास मेकअप करतात. आम्ही सकाळी उठल्यापासून रात्री झोपेपर्यंत मेकअप करत असतो. त्याच्यामुळे साहित्यिकांशी आणि कलाकारांशी आमचं नातं हे अतिशय जवळचं आहे. पण मला मुद्दाम स्वागताध्यक्षांचं कौतुक एवढ्यासाठीच करायचं आहे की ज्या दिवशी तुम्ही त्यांना स्वागताध्यक्ष केलं, म्हणजे मित्र म्हणून सांगतो की त्या दिवशीपासून साताऱ्याचं साहित्य संमेलन हे नाविन्यपूर्ण असावं, चांगल्या पद्धतीचं असावं आणि पुढच्या होणाऱ्या साहित्य संमेलनानं साताऱ्याचा आदर्श घ्यावा अशा पद्धतीची भूमिका त्यांनी मांडली आणि त्या पद्धतीचा ते पाठपुरावा करतात. त्याचं एक साधं उदाहरण सांगतो मी.
काही तिथल्या इंडस्ट्रीकडनं मी CSR काही कामासाठी गोळा करत होतो आणि कदाचित विनोदजींनीच त्यांना सांगितलं असणार. आणि हे पहिले स्वागताध्यक्ष झाल्यानंतर मला राजेंचा फोन आला, मला तुमच्याशी अर्जंट बोलायचं आहे.
चांगला त्यांचं हे आणि शिंदे साहेबांबरोबर पण, त्यामुळे दोन्हीकडे बरोबर ते
समजा खाली.
आपली ओळख आहे. आता मला विनोद ते मला मी म्हटलं त्यांचा सत्कार केला, मी त्यांना एवढंच म्हटलं दोन पेढ्याचे हार आणले, एकच तुम्हाला डबल घातलेला नाहीये. म्हणजे दोघांना पण, फडणवीस साहेबांना पण आपण त्यांनी पेढ्याचा हार दिला, कारण सातारला पेढे आणि बर्फी भरपूर आहे. तर तुम्ही बघितलं मला काही येणं दिलं नाही, पेढे आणि बर्फी खाऊन आम्ही सातारकर तसं कंटाळलोय आता. आम्हाला पण एक आहे की विनोद बोलता बोलता म्हटलं की पुढं सामंत साहेबांची म्हणजे प्रमोशन होणे, तर मला म्हणले मला एक तर माझं काय काम काढायला तुम्ही इथं बोलवलं नाही, कुठं काय बातमी कशाची होईल अशी सध्या. पण आज या निमित्तानं मी मनापासून आपलं सर्वांचं म्हणजे आमचा नक्कीच.